संतोष मामा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? हां, पिंपल्स बघ कशा आले आहेत, काय कळना. प्रदीप दादा नमस्कार, मला पण ना. कैलास दादा नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण? पिलान जरा जखा बस ना. झालं का जेवण? हो, जेवण झालं माझं. दीदी मग अशी आली, तो व्हिडिओ बघत होतो. हो का? हो का? हो ताई, तुमचं माझं पण झालं जेवण आत्ताच. आत्ताच जेवण झालं. अजून आहे अवकाश, होईल सावकाश. का? आत्ता जेवण झाले, आत्ता लाईक. काय खाताय?
सर्व चित्र ब्लर दिसत आहे. काय दाखवत आहे ते समजत नाही. काय ब्लर दिसत आहे? पण मी व्हिडिओ पण नाही अपलोड केलेत अजून, व्हिडिओ पण नाही टाकलेत, व्हिडिओ पण टाकले नाहीत मी अजून. नेट स्लो असेल, अजून एक पण व्हिडिओ टाकला नाही मी. आत्ता आले, चिपळूणला गेले होते, संभवला शा शाळेत सोडलं सकाळी अकरा वाजता, त्याच्यानंतर चिपळूणला गेले, ते आत्ता आले, जेवण केलं आणि लाईव्ह चालू केली. पुस्तक आणायला गेली होती संभवची, संभवची पुस्तकं. खाली बसायचं, वरती उठीचं मार खाशील आता पण. संभवची गाईट आणायला गेली होती, गाईट स्कॉलरशिपची, स्कॉलरशिपची गाईट आणायला गेली होती. काय कोण कमेंट करते का नाही ते पण काय कळना मला, म्हणून ते लाईव्ह नको वाटते चालू करायला मला. खूप छान. संभवची पुस्तकं स्कॉलरशिपची बघा, एक एक केवढा पुस्तक आहे स्कॉलरशिपची पुस्तकं, गाईड स्कॉलरशिपचे. एक एक पुस्तक केवढा आहे बाबा. इंग्रजी या भाषा बुद्धिमंत चाचणी.
कसा संभव करायचा आता? बापरे, आमच्या वेळेस सर्व विषयांचा एकच गाईड. हे फक्त स्कॉलरशिपचे गाईड आहेत, स्कॉलरशिपचे, फक्त स्कॉलरशिपचे आहेत, इतर गाईड नाहीच मी घेतले. खंड हे फक्त स्कॉलरशिपचे गाईड आहेत. आत्ता जाऊन हे आणले साडेपाचशे रुपयाला दोन, साडेपाचशे रुपयाला दोन गाईट.
मी काय काय काय
जावं असा केवढा एक एक गाईट आहे बघा. एक एक किलोचं जर एक किलोच्या वरचं वजन आहे पुस्तकाचा. हे बघा, ह्याच्यामध्ये इंग्रजी दिसते का तुम्हाला? इंग्रजी, गणित, भाषा, बुद्धिमत्ता चाचणी आणि हा भाग दोन, हा भाग एक, मराठी प्रथम भाषा, गणित, हे दो हे त्याच्यामध्ये दोन विषय आहेत.
धन्यवाद. हे टोपा कोयचं डोळे बटे बाया आहे.
पूर्ण पूर्ण जवळ दाखवला पुस्तक दिदी, परंतु सर्व ब्लर दिसत आहे. काय करायचं आता? मी काय मी लाईव्ह चालू म्हणजे ही नाही, अजून व्हिडिओ टाकलेतच नाही. कोकण कन्या याच्यापेक्षा हा जड आहे. मोठा बुद्धिमत्ताचा. पोरगा काय करते काय माहिती पुस्तक. कृष्णा खंडोबाचे जागरण आणि कृष्णा आलास का शेवटीला? कृष्णा आलास का शेवटीला लायकीवर? कृष्णा शेवटीला लायकीवर आलास का सांग.
मम्मा
एवढ्या दिवस चांगल्या चांगल्या कमेंट करून आता लायकीवर आलास का?
मम्मा.
खरी लायकी दाखवलीस का तुझी? हा काय रे, काय लोक तुम्ही आहात? हां, शेवटीला कशी वाईट लोक आहात ना तुम्ही, त्यामुळे तुम्हाला चार चार शब्द जरी चांगला बोललात तरी का रे कृष्णा, तुला काय कोण वाईट बोललं होतं का? चुकून पडली कशी दादा? चुकून पडली रे. आज एवढ्या दिवस तू लाईव्हवरती येतोयस, असं नसतं करायचं रे. ही आपली यू पी बिहारची लाईव्ह नाही, आपली चांगली महाराष्ट्रातून लाईव्ह आहे आणि तू येतोयस लाईव्हला सारखा लाईव्हला आपल्या. जा बाळा, झोप जा थोडा वेळ. दादाला शाळेत नाही जायपर्यंत झोप जा. हो काय,
हा
दादाला शाळेत नाही जायपर्यंत झोप.
जादू करताय मम्मा काय
हम्म. ताई साहेब चुकून पडले आहे. बरं ठीक आहे.
मम्मी नाही
कपडे नाही घातलेस ना तू? मग ते नको, ते धुवाय टाकायचे, राहू दे, दुसरे देते थांब. राहू दे ते बाळा.
ही ही ही
कॉटनचं घालते घालते.
आता बघत
उठ. काय चाललंय मग ताईसाहेब? काय नाही बाबा, आई बसली आहे, लाईव्ह चालू आहे. बाई इकडे, इकडून ये, इकडून ये, या साईडने दे हात.
ते काय तुझं
शाळेत कोण जाते बाबा? माझा पोरगा आहे मोठा, कोण जाणार?
ते कुठे?
केळं आवडतं तुला?
हा अनु
हो, नको, बस झाले आता. संध्याकाळी खा, संध्याकाळी खा ना.
अन्न काय
हां, संध्याकाळी खा. हं? आता खाल्ल्यास ना?
हा नाही.
हं. संध्याकाळी हं. कपड्यांना हात नाही लावायचा. कोंबडं बकडं कापतं तुला किती पिजाव द्या पैका का, माझ्या पदरी देवा एक तरी हाय का. कोंबडं बकडं कापतं तुला किती पिजाव द्या पैका, देणाऱ्याला देणाऱ्याला दिल्या दोन दोन बायका, माझ्या पदरी देवा एक तरी हाय का. तुझं कानात सांगू?
हा
तुझ्या कानात सांगू काय? एक
हा
आ शे. ए पडलं पडलं पडलं, ए पडलं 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 पडलं, ए पडलं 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 पडलं. चल, कोणाच्या काय कमेंट येत नाही, आपण आपली लाईव्ह बंद करावी, आहे की नाही? मग काय करायचं सांग?